राष्ट्रीय व राज्य क्रीडा प्रबुद्ध लोककला विद्यापीठ स्थापना कामास गती द्या, अध्यापक भारतीची मागणी. येवला तहसीलदार यांना निवेदन सादर. राष्ट्रीय बालक विद्यार्थी पालक शिक्षक शिक्षण व प्रशिक्षण संस्था अध्यापक भारतीच्या वतीने राष्ट्रीय व राज्य क्रीडा प्रबुद्ध लोककला विद्यापीठ स्थापना कामास गती द्यावी, अशी मागणी अध्यापक भारतीने केंद्र व राज्य शासनास निवेदनाद्वारे केली आहे. राष्ट्रीय व राज्य क्रीडा व प्रबुद्ध लोककला विद्यापीठ स्थापना कामास गती देऊन शाळा महाविद्यालय स्तरावरती क्रीडा व कला शिक्षकांची ताबडतोब नियुक्ती देण्याबाबत निवेदनात मागणी करण्यात आली आहे. प्रमुख मागण्या: अनुदानित, विनाअनुदानित शाळा महाविद्यालयात विद्यार्थी संख्येप्रमाणे कला, क्रीडा व कार्यानुभव, संगणक शिक्षक व नियुक्त करावे. महाराष्ट्र शासनाने 2002 मध्ये घोषित केलेले क्रीडा धोरण त्वरित अंमलात आणावे. जिल्हा स्तरावरील कला क्रीडा प्रबोधिनीची प्रवेश क्षमता यात वाढ करावी. शाळा महाविद्यालय विद्यापीठ स्तरावरील विविध स्पर्धा, प्रशिक्षण याकरिता जास्तीत जास्त तरतूद करण्यात यावी. महाराष्ट्र शासनाने यापूर्वी घोषित केलेल्या मिनी ऑलिम्पिक स्पर्धा दर 2 वर्षाआड त्वरित सुरू कराव्यात. तालुका स्तरावरील क्रीडा संकुले, खेळाची मैदाने यांच्या कामाला गती द्यावी व ते लवकरात लवकर पूर्ण करून लोकार्पित करावेत. शाळा महाविद्यालय स्तरावरील स्पर्धेत चमकदार कामगिरी करणाऱ्या गरीब, ग्रामीण, कष्टकरी विद्यार्थी मुलामुलींना केंद्र व राज्य सरकारने दत्तक घेऊन त्यांच्या कला, क्रीडा, कार्यानुभव, संगणक शिक्षण प्रशिक्षणाची जबाबदारी घ्यावी. खेळाडूंच्या शासकीय नोकरी नियुक्तीत पारदर्शकता आणावी व त्यांना सन्मानाने वागवावे. कला, क्रीडा, संगणक व कार्यानुभव हे विषय शाळा महाविद्यालयात अनिवार्य विषय म्हणून शिकवले जावेत. स्वतंत्र कला, क्रीडा, कार्यानुभव विद्यालयांची स्थापना करण्यात यावी. कला क्रीडा विद्यापीठ लवकरच अस्तित्वात यावेत, अशी आग्रही भूमिका अध्यापक भारतीचे संस्थापक व राष्ट्रीय व राज्य क्रीडा विद्यापीठ स्थापना अभियान व प्रबुद्ध लोककला विद्यापीठ स्थापना अभियानचे मुख्य प्रवर्तक शरद शेजवळ यांनी केले आहे. यावेळी शरद शेजवळ, राजरत्न वाघुळ, प्रदीप गायकवाड, सुमित गरुड, समाधान निकाडे, गायत्री खोकले, स्वाती अवताडे उपस्थित होते.